मन चंगा तो कठौती में गंगा हे तर आपल्याला माहीतच आहे. ही उक्ती सत्य होते ती राजापूरच्या उन्हाळे गावात. होय, राजापूरमधल्या उन्हाळे नावाच्या गावात चक्क गंगा नदी अवतरते. संशोधकांनाही आश्चर्य करायला लावणारी ही घटना नेमकी घडते कशी याबद्दल काही ठोस माहिती अजून सापडली नाहीये. गंगा अवतरण्याचा आणि प्रस्थान करण्याचा काळ निश्चित असा नसला तरी गंगेचं अवतरणं म्हणजे एक पर्वणीच असते. सारेच गंगामाईच्या येण्याची आतुरतेने वाट पाहत असतात. उन्हाळे गावात एक डोंगर आहे. तिथल्या एका पवित्र वृक्षाच्या मुळाशी गंगा नदीचं उगमस्थान आहे. तिथून प्रचंड वेगाने खाली असलेल्या कुंडातल्या गोमुखातून गंगा धबधबा वाहतो. गंगा नदी प्रकटताना जमिनीखालून आवाजाचा भास होतो. जमीन फाटल्यासारखी जाणवते. सोसाट्याचा वारा सुटणे, जगभरात कुठेतरी काहीतरी विचित्र घटना घडणे आणि Rajapur Chi Ganga येणे या घटना एकमेकांशी बांधल्या गेलेल्या असल्याचं जुन्या जाणत्यांचं मत आहे. सन सोळाशे एकसष्टला छत्रपती शिवराय येथे आले होते. त्यांना राजापूरच्या वखारीला खणती लावायची होती. तेव्हा गंगा माता वाहत होती. गंगा मातेने हिंदवी स्वराज्य संस्थापकास तीर्थाभिषेकाने तोषवले. कविवर्य मोरोपंत शके सतराशे अकराला वयाच्या साठाव्या वर्षी गंगास्नानार्थ इथे आले होते. त्यावेळी त्यांनी गंगा प्रतिनिधी तीर्थ हे सव्वीस कडव्यांचं काव्य रचलं. या ठिकाणी चौदा कुंड आहेत. वरुण कुंड, हिमकुंड, वेदिका कुंड, नर्मदा कुंड, सरस्वती कुंड, गोदा कुंड, यमुना कुंड, कृष्ण कुंड, अग्निकुंड, बाणकुंड, सूर्यकुंड, चंद्रकुंड अशी त्यांची नावं आहेत. देवतेच्या नावानुसार त्या कुंडातल्या पाण्याचं तापमान असतं. चंद्रकुंडातील पाणी तुलनेने शीतल असतं, तर इतर कुंडातून गरम पाणी वाहतं. या पाण्यात गंधक मोठ्या प्रमाणात आढळतात. गंगा आल्यानंतर ही कुंड भरून वाहू लागतात. काही जिओलॉजीच्या गटांनी याचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या म्हणण्यानुसार भूगर्भात घडणाऱ्या सायफनसारख्या यंत्रणेमुळे ही घटना घडते. जवळच वाहणाऱ्या अर्जुना नदीच्या वरच्या म्हणजे सह्याद्रीच्या बाजूला भूगर्भाखाली पोकळी आहे. ती पोकळी पाण्याने भरली की गंगा तीर्थ तेथून येते. पोकळीतील पाणी संपेपर्यंत ती वाहत राहते. पोकळी दरवर्षी भरत नसल्यामुळे गंगा येण्याचा कालावधी बदलत असतो. मात्र अजूनही यावर संशोधन सुरू आहे. पंधरा एप्रिल दोन हजार वीसला गंगा आली होती, तर तीस एप्रिल दोन हजार एकवीसला सुद्धा गंगा आली होती. यात एक वर्ष चौदा दिवसांचं अंतर होतं. गंगा उन्हाळ्यात आल्यास पाऊस उशिरा येतो, तर पावसाळ्यात आल्यास फारसा फरक पडत नाही. काही लोक गंगा येण्यामागे काही गूढ घटनांचे संकेत असतात असं समजत असले तरी गंगा आल्यानंतरचा सोहळा मात्र अपूर्व असतो. आता प्रतीक्षा आहे या वर्षी गंगामाई भेटायला येणार की नाही याची.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.